नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मनोरमा वागळे या पूर्वाश्रमीच्या सुमती तेलंग या नावाने ओळखल्या जायच्या. बालपणापासून त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना ज्येष्ठ पार्श्वगायक आर एन पराडकर यांच्याकडे सुगम आणि नाट्यसंगीताचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. पुढे गोवा हिंदू असोसिएशनच्या महिला शाखेतून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं. नाट्य आणि संगीत समीक्षक मनोहर वागळे यांच्यासोबत विवाहबंधनात त्या अडकल्या आणि सुमती तेलंगच्या मनोरमा वागळे झाल्या. गंमत जंमत, आम्ही दोघं राजा राणी, गडबड घोटाळा, सगळीकडे बोंबाबोंब, उंबरठा, आत्मविश्वास, घर जावई, राजाने वाजवला बाजा यासारख्या मराठी चित्रपटांसोबत आगे की सोच सारखे काही निवडक चित्रपट त्यांनी साकारले. marathi rangbhumi आणि रुपेरी पडद्यावर तसेच एकूणच भारतीय कलेच्या प्रांगणात विनोदी नटांची आणि लेखकांची तशी कमतरता नाही. आजपर्यंत अनेक पुरुष विनोदी नटांनी आपल्याला पोट धरून हसायला लावलं, पण विनोदी स्त्री कलाकारांची उणीव ही आजही कुठेतरी जाणवते, अगदी सर्वच माध्यमांमध्ये. कारण सर्वसामान्यपणे स्त्री ही करुण, सोशिक, संयमी, स्वतःच्या नवऱ्याला सर्वस्व मानणारी, प्रसंगी रोमॅन्टिक, प्रेमळ तर कधी कावेबाज, राजकारणी, धूर्तही अशा विविधांगी भूमिका स्त्रियांनी साकारल्या. पण यामध्ये विनोदी स्त्री कलाकार म्हणून अपवादाने काहींनी भूमिका केल्या. या सर्व बाबींना छेद देत एका अभिनेत्रीने ते आव्हान लिहिल्या पेललं होतं आणि त्या अभिनेत्री म्हणजे मनोरमा वागळे. लहानपणापासून लाभलेलं सदैव आनंदी व्यक्तिमत्व आणि विनोदी स्वभाव याचा उपयोग त्यांना त्यांच्या भूमिका साकारताना झाला. लहानपणापासून सुमती तेलंग उर्फ मनोरमा वागळे यांनी अभिनय शिकावा, संगीत विषयात प्रावीण्य मिळवावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. त्यामुळे शाळा महाविद्यालयातून अनेक दर्जेदार नाटकांमधून त्यांनी अनेक भूमिका साकारल्या. त्यासोबत गोवा हिंदू असोसिएशनमुळे मास्टर दत्ताराम यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं. गोविंदराव अगणे, बी आर देवधर, पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित यांच्यासारख्या दिग्गज मंडळींकडून संगीत आणि गायनाचं प्रशिक्षण त्यांनी घेतलं होतं. तर ज्येष्ठ पार्श्वगायक आर एन पराडकरांकडून सुगम आणि नाट नाट्यसंगीताचं प्रशिक्षण घेतलं होतं. खास गंधर्व गायकीचे नाट्यसंगीत हे त्यांना गोविंदराव वर्लेकर यांनी शिकवलं. गोवा हिंदू असोसिएशनच्या महिला शाखेतून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं आणि खडाष्टक या नाटकातील तडाखेबाज रागिणीच्या भूमिकेसाठी सुमती तेलंग यांना उत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार देखील मिळाला. पुढे मनोहर वागळेंशी विवाह झाल्यानंतर सुमती तेलंगच्या मनोरमा वागळे झाल्या. खरं तर लग्नानंतरच्या चित्रपटात त्यांनी ज्या काही भूमिका रंगवल्या त्यामुळे त्या नावारूपास येऊ लागल्या. चित्रपटातल्या अनेक खाष्ट, कजाग, खलनायिका आणि सहकलाकारांच्या भूमिकांमुळे प्रेक्षकांना त्यांचा अभिनय आवडू लागला, कारण त्यामध्ये कजाग आणि विनोदी ढंगाचं मिश्रण होतं. याचा अनुभव आपल्यापैकी अनेक जणांना याचा अनुभव आपल्यापैकी अनेक जणांनी राजाने वाजवला बाजा या चित्रपटातून घेतला असेल. सुरुवातीला खाष्ट सासू पण चित्रपटात काही प्रसंग जेव्हा शत्रूकडून गोची होते तेव्हाचा तो प्रसंग पाहून हसू आल्याशिवाय राहत नाही. अनेक विनोदी आणि गंभीरपूर्ण नाटकांमधून मनोरमा वागळे यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला.
बबन प्रभूंचे फार्सिकल नाटक दिनूच्या सासूबाई राधाबाई मधली त्यांची सासूबाई ही भूमिका अविस्मरणीय ठरली. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत या नाटकाचे प्रयोग रंगभूमीवर होत राहिले. सर्व कलाकार बदलले, पण सासूबाई मात्र कायम राहिल्या. मनोरमाबाई वागळेंच्या विनोदी चित्रपटांमध्ये गंमत जंमत, आम्ही दोघे राजा राणी, गडबड घोटाळा, घर जावई या चित्रपटांचा तर स्त्रीप्रधान चित्रपटांसाठी उंबरठा आणि आत्मविश्वास यामधील त्यांच्या भूमिका लक्षात राहतात. हिंदी चित्रपटांमध्ये लाईफलाईन, आगे की सोच, सिकंदर यांचा समावेश होतो. यासोबत अनेक जाहिराती, दूरदर्शन मालिका, नाटक यामधून मनोरमा यांनी आपल्या अभिनयाची लक्षात राहण्यासारखी चुणूक दाखवून दिली. त्यांच्या निधनामुळे विनोदी भूमिका रंगवणारे स्त्री कलाकार आपल्यात नसल्याची जाणीव ही नाट्यप्रेमी आणि विनोदप्रेमी रसिकांना होत राहील. सगळीकडे बोंबाबोंब चित्रपटातील खाष्ट पण विनोदी बाज असलेली त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. नव्वदच्या दशकातील गोटा या मालिकेत सुद्धा त्यांनी खाष्ट सासूची भूमिका साकारली होती. पडद्यावर त्यांनी विरोधी भूमिका जरी साकारल्या असल्या तरी खऱ्या आयुष्यात त्या अतिशय प्रेमळ आणि मिश्किल स्वभावाच्या होत्या. सहकलाकारांची विचारपूस करणं, सुगरण असल्याने स्वतःच्या हातचं सर्वांना खाऊ घालणं या गोष्टी त्यांना खूप आवडायच्या. मनोहर आणि मनोरमा वागळे यांना तीन मुली. त्यापैकी मुलगी medha jambotkar यांनी आईच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात येण्याचं ठरवलं. medha jambotkar या दिवंगत अभिनेत्री मनोरमा वागळे यांच्या कन्या आहेत. मनोरमा वागळे या मराठी चित्रपटसृष्टीतील खाष्ट सासू, विनोदी अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ यासारख्या कलाकारांसोबत विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत. medha jambotkar यांनी हिंदी मालिकांमधून आपल्या सहजसुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. ये रिश्ते है प्यार के, ye rista kya kehlata hain या मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी साकारल्या. त्यानंतर त्या मराठी सृष्टीकडे वळल्या. स्टार प्रवाहावरील aai kuthe kay karate या लोकप्रिय मालिकेमधून अरुंधतीच्या आईच्या भूमिकेत त्या झळकल्या. आपल्या सहकलाकारांना नेहमी आपलंसं करणाऱ्या मिश्किल स्वभावाच्या मनोरमा वागळे यांनी दोन हजार साली मुंबई येथे अखेरचा श्वास घेतला. मनोरमा वागळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि medha jambotkar यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.